छान आहे तुमचं गाव, मोठं आहे आणि माडीवरून तर सर्व दिसून राहिलं. हं? छान मस्त पूर्ण गाव दिसते माडीवर उभं राहिलं म्हणजे.
हां हो, अन मोठं गाव आहे आमचं. आमच्या गावामध्ये बँक आहे, दवाखाने आहे, पोस्ट ऑफिस आहे, कपड्यांचे दुकान आहे, छोटे छोटे घरगुतीच आहे, डॉक्टर आहे. म्हणजे दवाखाना नाही आहे अजून, आता लवकरच सुरू होणार आहे. शांता मावशी आहेत की नाही, त्यांचा मुलगा पवन तर तो डॉक्टर झाला ना, तोच इथे छोटंसं क्लिनिक उघडणार आहे आता. आणि सर्वच आहेच, म्हणजे सुखसुविधा सर्व आहे, उपलब्ध आहे आमच्या गावामध्ये. म्हणजे असं असं नाही की आम्हाला शहरात जावंच लागते. म्हणजे आम्हाला अं, जास्तच मोठं काम असलं तर आम्ही जातो शहरामध्ये, नाहीतर आमचं गावातच काम होऊन जाते.
तसं आमचे गाव मोठंच आहे म्हणा, इतकं लहान पण नाही आहे.
हो का?
हां हां बरं, तुम्हाला तुम्हाला तुमच्या हॉबीज सांगा ना मला, काय काय आवडते तुम्हाला?
माझ्या हॉबीज म्हणजे मला वाचन खूप आवडते करायला. अं, म्हणजे असं एकटा वेळ भेटला की मला असं कादंबरी वगैरे वाचायला खूप आवडते. मला वाचनाची खूप आवड आहे.
अरे वा, आजपर्यंत कोणते कोणते बुक्स वाचले मग तुम्ही?
मी पु ल देशपांडेंचे सर्व बुक्स वाचलेले आहेत.
अरे वा, मग तो खूपच तुम्ही म्हणजे खूपच ज्ञान प्राप्त करून घेतलेलं आहे मग. चला, चांगलं आहे. मला पण वाचनाची तर नाही, पण मला असं माहिती गोळा करणे, जनरल नॉलेजची वगैरे असं खूप आवडते मला पण. खूपच म्हणजे इंटरेस्ट आहे मला त्याच्यामध्ये, असं नवीन नवीन शिकण्या शिकण्यात इंटरेस्ट आहे. मग तुम्हाला पुढे शिकायचं आहे का मग?
अं, मला हो, शिकायची इच्छा आहे माझी. मला पी एच डी करायचं आहे. पण जर समजा समोरच्यावर अ, अवलंबून आहे, तर समोरच्यांनी जसं म्हणजे मला मुलगा मिळाला, घर मिळालं चांगलं समजदार, तर मी शिकेल पण. नाहीतर एखाद्या घरी असं होते की नाही, सुनीला नाही शिकवायचं, बस झालं इथे, तर माझा त्याला पण विरोध नाही आहे. म्हणजे मी भरपूर शिक्षण घेतलेलं आहे आता, तर अ, म्हणजे मला असं नाही आहे की खूप शिकायची गरज आहे. शिकवलं तर मी शिकेल, नाही तर नाही शिकवलं तर नाही शिकेल.
अच्छा, वा वा, म्हणजे तुम्ही समाधानी आहे, प्रत्येक गोष्टीत तुम्ही समाधानी आहे, हे ऐकून खूप आनंद झाला मला मनीषा. अरे सॉरी, मी तुम्हाला डायरेक्ट मनीषा म्हटलं, तुम्हाला विचारलं पण नाही तुम्हाला आवडेल की नाही आवडेल, तर सॉरी.
अ, चालते चालते, चा- चालून जाते. म्हणजे आता तुम्ही काय म्हणणार ना मला, अं, तुमच्यापेक्षा लहान पण आहे ना मी वयानं, तर मनीषाच म्हणणार ना. अं, चालते चालते.
मनीषा, एक प्रश्न विचारू का तुला?
हो, विचारा ना. इथे प्रश्न उत्तर करायसाठीच तर आपण माडीवर आलतो, तर विचारा ना, काय विचारायचं आहे तुम्हाला.
मनीषा, तुला मी पसंत आहे का?
अ, ही गाडी तुमचीच आहे का मग?
मनीषा, हो, आमचीच गाडी आहे ती. पण मी तुला काय विचारलं आणि तू काय सांगत आहेस?
हे बघा अं, मोहनजी, मी कसं काय सांगू तुम्ही मला पसंत आहे की नाही आहे. हा निर्णय माझ्या अ, मम्मी पप्पांनी सोडवलेला आहे मोहनजी. माझे मम्मी पप्पा म्हणतील ते.
मनीषा, ते तर मला पण माहीत आहे, मम्मी पप्पाच्या पुढे जात नाही तू पण ना मी पण ना नाही, पण तरी पण एक तुझं एक विचार मला ऐकून घ्यायचं आहे. तुझ्या तोंडातून तोंडात तुझ्या तोंडातून मला माझ्या कानावर शब्द पडले पाहिजे, तुझ्या तोंडातून मला ऐकायचं आहे. मी आवडतो का तुला? मी आवडलो का तुला? पसंत आहे का मी तुला?
हां हां मोहनजी, तुमच्यामध्ये काही कमी नाही आहे मोहनजी. तुम्ही दिसायला हँडसम आहे, पैशावाले आहे, नोकरीवर आहे, सर्व काही व्यवस्थित आहे मोहनजी. अं, तर मग काय काय कमी आहे तुमच्यामध्ये? कोणत्याही पोरीला आवडेल अशीच आहे तुम्ही.
मनीषा, मी अजून परमनंट झालो नाही नोकरीवर, टेम्पररी लागलेलो आहे. परमनंट ऑर्डर मला अजून आली नाही.
हां मोहनजी, माहीत आहे मला, परमनंट नाही आहे तुम्ही नोकरीवर, टेम्पररी लागलेली आहे. पण शेती आहे तुमच्याकडे, भरपूर शेती आहे. कोणत्याही पोरीला आवडेल अशी इस्टेट आहे, प्रॉपर्टी आहे, कोणती एक आहे. कोणाला नाही आवडेल मोहनजी असं असं लाईफ कोणाला नाही आवडेल. आणि तुम्ही टेम्पररी जॉबवर लागले हे पण मला माहीत आहे, पण होणारच तुम्ही परमनंट होणारच मोहनजी, लवकरच होणार परमनंट.
अरे वा, thank you माझ्याबद्दल एवढं पॉझिटिव्ह बोलल्याबद्दल. पण होणारच होणारच मोहनजी, होणारच मोहनजी. तू माझ्या लाईफमध्ये आली तर मी लवकर परम परमनंट होणार नोकरीवर आणि माझ्या जीवनात पण माझ्या लाईफमध्ये माझी लाईफ सेट होऊन जाईल. मनीषा, खरंच तू पसंत आहे मला.
<laughs> चला मोहनजी खाली, खूप वेळचं आपण वरती आहोत, चला, चांगलं नाही वाटत.
मनीषा, मला तुझ्याकडून उत्तर ऐकायचं आहे.
मोहनजी प्लीज मला नेहमी नेहमी तेच ते प्रश्न विचारू नका, मला आवडत नाही असं. प्लीज चला खाली. बापा असं झालं बापा, बाई बैलानंच मारलं बापा मले. अं, हो ना बाई, जरासं काळजी ना हे करायला लागत बाई तुम्ही. हा असं कसं बाई बाई बैलानं मारलं काय कमी असते काय बापा? ढोर आहे ना ते, ढोरासारखंच मारते. अं, आता चांगला आराम करा. आणि तुमच्या घरचा डॉक्टर आहे, पोरगा डॉक्टर आहे तुमचा, तर मग गोळ्या गिळ्या दिल्या असतील ना त्यानं? हो बाई, गोळ्या दिल्या, इंजेक्शन दिलं, हो आता आरामच चालू आहे. अं, बबनाची बाबा चहा ठेवा ना या भाव नाही.
नाही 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 बाई, चहा नाही पाहिजे आता सध्या. चहा घेतला, पोहे घेतली, आता नाही, आता काहीच नाही पाहिजे. तुमच्या भेटीसाठी आलो होतो. म्हटलं शांताबाईची आणि आपली ललिताची भेट नाही, शांताराम भाऊची भेट नाही, म्हणून आलो होतो.
हो ना बाबा, भाऊ बरे आले ना. <laughs> आणि तुम्ही आले मी अशी. हो बरे आले. अं, पाहिली मग पोरगी गिरगी पाहिली आमची मनीषा लय चांगली आहे बरं. हो लय मस्त पोरगी आहे. तुम्ही डोळे बंद करून संबंध करा. हा लयच मस्त आहे. हा सगळ्या गोष्टीत बोल्या चाल्या दिशाले वागणुकीत काहीच पाहा लागत नाही बाई.
हो हो बाई, मा पोरगी तर आम्हाला आवडली बा. आम्ही तोंडावर सांगितलं तिच्या बाबाले. हा, आता पोराचा न पोराचा निर्णय आखरी राहते शेवटी. आपल्याला किती काही आवडली पण ते दोघांची पसंत मेन आहे ना बाई. हे बरोबर बोलले तुम्ही. हं, बरोबर बोलले हे. पण दोघांचीच पसंत मेन आहे. पहिले पोर पोरानं पसंत केली की झालं. नाही आमच्या गुरुजीचं काही टेन्शन नाही. ई वाय बी एक नंबर भेटेल आहे तुम्हाला. ई वाय बाई चांगले आहे, इन बाई बी चांगले आहे स्वभावानं. हो हो, शांताराम बोलली माहिती आहे बा आपला स्वभाव कसा आहे तो. आपलं कोणाची घेणं नाही आहे गावात. आपली शाळा बरी ना आपलं घर भलं ना आपण भलं. हो ना हो ना, हो हो, आपल्याला सगळं पसंत आहे, त्याबद्दल काही वांधा नाही आहे. पोरानं पसंत केली म्हणजे झालं. आता तसंही उद्या या घर पाहायला या तुम्ही बी या शांताराम भाऊ. हा, उद्या आमचं घर पाहायला या तुम्ही आता.
मी पाहीन बा आता, मी आजपासून नाही सांगत. आता हे शांता कसं, ही शांता पडली त्याच्यानं मरीच्या संग संग राहायला लागते. एकटंच एकटंच राहते घरात, कोणी नाही आहे घरी. आणि तो बबन जाते दवाखान्यात, त्याच्यानं मरीच्या संग संगच राहायला लागते. हो ते तुम्ही पा बाया बाया पाहतील ना, आपल्याला गावातली कोणती बाई येऊन बशील उद्याच्या दिवस. शांताराम भाऊ तुम्ही चाल जा माया संग. पाहीन पाहीन मी आता.
बरं बाई येतो मग आता, काळजी घ्या बाई स्वतःची. हो बाई, हो हो बापा, हो या या या. आता अजून येता कधी संबंध झाला म्हणजे याचा अजून. हा चांगली झाली मी की ये जा चांगलं बाई, काही नाश्ता पाणी जेवण खावण काहीच नाही, मग आल्या आल्या आणि गेल्या गेल्या. नाही बाई काय करता, पुन्हा चहा पाणी नाश्ता पाणी झालं, भेट महत्वाची आहे भेट. हो येऊ आता, संबंध झाला म्हणजे तुमच्या गावात आता नेहमीच्या लागीन आम्हाला <laughs> येणीच गाव होते मग. हां येतो मग बाई आता, काळजी घ्या बापा, भाऊ काळजी घ्या बाईची, काळजी घ्या, येतो मग.
हा येतो शांताराम भाऊ येतो, या मग उद्या नक्की या. हा हा पाहतो नाही याच मग. हो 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 येतो येतो.
चांगला आहे पोरगा का रे मोहन, पोरगा गिरगा चांगला आहे, पोराचे आईवडील बी चांगले आहेत. हं? आता फक्त येऊन पसंती दाखवली की झालं. अं, पोरांना पसंती दाखवली पाहिजे आता, पोरांना दाखवली पसंती की झालं मग. क- म्हणजे अं, कसं मग त्याला तारीखच मागू आपण घर पाहायसाठी. हां म्हणजे पोराचं घर गिर पाहा लागेल ना, ते तर पाहायला शिंदणार रे मोहन घर.
हो बाई मी दोन तीन खेप घर पाहिलं आहे त्याचं, घरदार लय मोठं आहे बापा, तुझ्या घरपेक्षा मोठं घर आहे त्याचं. आणि प्रॉपर्टी आहे, एकूण एक पोरगा आहे, आणि गाड्या आहेत घरी, ट्रान्सपोर्टच्या गाड्या चालतात, कशातच काही कमी नाही आहे बाई. मस्त भेटेल आहे, मस्त मस्त स्थळ आहे. हा आता होच म्हणून टाक, भाऊजीला सांग तू की होच म्हणून टाका म्हणा, आता मागं पुढे काही पाहू नको.
अं, हो हो ना, आता ते कसं रे, आता त्या मनीषाला एक एक विचारा लागीन ना. मग आता आजकाल विचारतात बाबा पोरीले, पहिले कुठे होतं असं आहे की नाही. आता पहिले संबंध आता तिले त्या गंगाची सून आहे की नाही, गंगाची सून तिच्या भावाचा, मनीषा नाहीच म्हणे याच गावातला. मग आता तरी एक तिला विचारतो आणि ते काय म्हणते मग सांगतो.
बाई तिला नाही म्हटलं तिला समजून सांग, ती पोरीची जाते तिला काय समजते, असं संबंध भेटणं मुश्किल आहे बरं बाई, तुला सांगतो. हा तिनं नाही म्हटलं कधी तिला समजून सांग, तिला मला फोन करतो मग. होच म्हणून टाका आता, नाही नका म्हणू आता, चांगला सड आहे.
अ, हो ना, बरं जाऊ दे, चाल मग आता जेवण गिवणं करून घ्या, माझं डिंग्याची घाई करतील ते पाहुणे.
हो चाल चाल, आता उद्या येऊन जा मग तुम्ही, अं, उद्या येऊन जा, घरदार पाहून घ्या आपलं.
हो, उद्याच काय?
हो उद्याच उद्याच येऊन जा. अं, तुम्ही या मोहन भाऊ, आणि हे अजून तुमचं कोणी अशी पाहणार तर ते असे दोन चार जण उद्या येऊन जा.
तुम्ही येऊन जा बाई. हा नाही बाबा, मी कायले माणसं माणसं येतील, मी कायले. आता कुठं राहिलं बाई एवढं, आता काही राहिलं नाही. हा तुम्ही येऊन जा, तुम्ही तुमच्या डोळ्यांना पहा, पोरीला द्या लागते, हा पोरगी द्या लागते, काय आहे आमच्या घरी काय नाही, डोळ्यांना पाहून जा बरोबर. हा आयुष्यभराचा प्रश्न असते बाई, कोणी पोरीच्या मायला वाटते मी पोरगी सुखात राहिली पाहिजे, डोळ्यांना पाहून जा बाई. माणसाचं पायनं अलग आणि बाईचं पायनं अलग असते.
अं, नाही नाही तिचं काय काम आहे, मी आव ना, मी आव, मोहन आहे, शांताराम भाऊला घेऊन जाऊ.
नाही नाही भाऊ, तसं काही नाही, आमच्या घरी सगळं मोकळं आहे बरं. मी आलीच की नाही? हा मी आली मग तुम्ही काहून येऊ शकत? म्हणजे पोराच्या मारे चालते आली, पोरीच्या मारे चालत नाही, असा काही नियम आहे काय? हे बाबू, मी तोंडावर सांगणारी तोंडावर बोलणारी बाई आहो, माझ्या मनात तसं काही नाही. मग आम्हाला दोघांनी पोरगी पसंत आहे. आता राहिला प्रश्न पोराचा, तुम्हाला पोराचा निरोप घरी जाऊन सांगतो. आणि उद्या तुम्ही या, तुमच्या डोळ्यांना घर पहा आणि तुम्ही पोरीला विचारा, मग पुढचं पाहू आपण काय आहे काय नाही तर.
हो बाई, बरोबर बोलल्या तुम्ही चित्राबाई. अं, चालते चालते, हो बरोबर आहे. ठीक आहे, उद्या येऊन जातो मग मी मी थांबून जातो आजच्या दिवस. म- मग उद्या मी तिकडून तिकडे लागलं तर चालला जाईल.
हो मोहन, तू थांबून जाय मग मुक्कामी, तुला जरा घेऊन भाऊजीसोबत तू येऊ दे.
हो बाई, मी थांबून जातो.
बरं येतो मग आम्ही आता, आता उशीर काही करत नाही आम्ही, येतो. या मग तुम्ही उद्या. आणि एक मनीषाला आवाज द्या. हा हो देतो ना आवाज. <laughs> हा. येतो बाई, <laughs> येतो मनीषा. हो <laughs> या या.
या मग आता उद्या अं, लवकर या. हा, अन सकाळीच या, जेवणाच्या हिशोबाने या. नाही नाही, जेवणाचं काही करू नका. नाही, नाश्ता पाणी करून घेऊ फक्त, जेवणाचं नका करू.
नाही, तुम्ही जेवता आमच्या घरी, आम्ही जेवू नाही का तुमच्या घरी? असं कुठं आहे काय? नाही नाही, स्वयंपाक मस्त झाला होता बाई. हा चांगला स्वयंपाक झाला होता. उद्या मी बी स्वयंपाक करून ठेवीन आणि तुम्ही या बरं बाई. पण उद्या मी तर म्हणतो मनीषाला बी आणा. नाही बाई, काही बोलता काय? नाही तिला नाही आणत मी, अं, तिला नाही आणत. आ बरं बाई, या मग. हा, येतो मग आम्ही. गाडी तुमचीच आहे काय? हो आमचीच आहे ना.
अरे पाच सहा गाड्या आहेत त्याच्या घरी, त्याच्या गाड्या ट्रान्सपोर्ट चालतं, सांगितलं नाही काय मी तुले?
अरे हा गड्या, हा मग माझ्या लक्षातच नव्हतं असं. हो येतो मग, येतो.
बरं येतो मग. हा हा, शांततेत जा आता.
हो चाललं आता. <laughs>